ते महागावकर नावाचे एक गवळी होते. श्री धावीर महाराजांची स्वयंभू मूर्ती प्रकट झाली. आता ती जी जागा आहे ती धावीर देवस्थानांची मूळ जागा आहे. बळवंतराव मोरे भगवंतांनी त्यांना स्वप्नात येऊन असा दृष्टांत दिला की रोह्याच्या पश्चिमेला एक कातळ आहे.
तर ब्रिटिशर्स तसं लगेचच विश्वास ठेवणार नव्हते. अनुभव आले आणि त्यांनी सांगितलं की जो आमचं रक्षण करतो तर त्याला आम्ही सॅल्यूट करू, त्याला आम्ही सलामी देऊ. आणि तेव्हापासून सलामी सुरू झाली. भारतामध्ये फक्त कलकत्त्याची कालिका माता.
पालखीच्या दिवशी संध्याकाळी चार वाजता धावीर महाराजांचं वारं संचारतं. ते वारं कुलकर्ण्यांच्या घरात या अंगणामध्ये संध्याकाळी चार वाजताच का संचारतं? राजे कुटुंबीय जे आहे त्या राजे कुटुंबियांचे जे वंशज असतात ते चार वाजता जेव्हा वारं अंगात येतं त्यावेळेला ते शस्त्र देण्यासाठी म्हणून ती पालखी इथे धावीर चौक जो आहे तिथे आणली जाते.